नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. खासदार शोभाताई बच्छाव यांच्या कार्यतत्परतेमुळे कौतिकपाडे गावाला मिळाले पूरपाणी. केळझर चारी क्रमांक 8 हा तसा बागलाण तालुक्यातील किमान 15 ते 20 गावांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न. या जिव्हाळ्याच्या प्रश्नावरच ह्या परिसरातील गावे राजकारणात राजकीय मुद्दा करीत असतात. लोकसभा असो की विधानसभा, या ज्वलंत प्रश्नावर राजकीय वळण ठरलेले असते. बागलाण तालुक्यातल्या 15 ते 20 गावांसाठी संजीवनी ठरणाऱ्या केळझर चारी क्रमांक 8ला सध्या झाडाझुडपांनी वेढलेले दिसून येत आहे. ह्या चारीतून सध्या केळझर धरणातून पूर पाणी सोडले गेले असून हे पाणी वाढलेल्या झाडाझुडपांमुळे वटार, डोंगरेज, विरगाव, कौतिकपाडे ह्या परिसरात हे पाणी मार्गक्रम करताना दिसत नाही. या पाण्याचा दगडी साकोरे शिवारात फूग तयार होऊन चारी क्रमांक 8ला ह्या परिसरात गळती लागली आहे. ही गळती रोखण्यासाठी ह्या चारी क्रमांक 8च्या चारीतील झाडे झुडपे काढून पाण्याचा प्रवाह सुरळीत व्हावा म्हणून तताणीचे सरपंच गजानन ठाकरे व कौतिकपाड्याचे माजी सरपंच राजेंद्र जाधव व तसेच परिसरातील शेतकऱ्यांनी डॉक्टर विलास बच्छाव, पका अण्णा देवरे, प्रेमसिंग राणा, किशोर कदम, संजय वाघ यांना सर्व हकीकत कथन करून चारी क्रमांक 8ला जिथे जिथे अडथळे निर्माण होत आहे, जागोजागी झाडे झुडपे वाढलेली दिसत आहेत, ती झाडे झुडपे काढण्यासाठी विनंती केली असता शेतकऱ्यांच्या ह्या मागणीला अनुसरून डॉक्टर विलास बच्छाव व प्रेमसिंग राणा यांनी डॉक्टर दिनेश बच्छाव व डॉक्टर गौरव बच्छाव यांच्याशी संपर्क साधून धुळे लोकसभा खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्याशी चर्चा करण्याची विनंती केली. डॉक्टर दिनेश बच्छाव व डॉक्टर गौरव बच्छाव यांनी सर्व माहिती ऐकून घेत खासदार डॉक्टर बच्छाव यांच्याशी संपर्क साधून सर्व माहिती कथन केली. खासदार बच्छाव सध्या अधिवेशन निमित्त दिल्लीत असल्यामुळे तेथूनच त्यांनी आपल्या कार्याची कार्यतत्परता दाखवत डॉक्टर दिनेश बच्छाव व डॉक्टर गौरव बच्छाव यांचा संबंधित अधिकारी वर्गाशी संपर्क साधून दिला. तसेच संबंधित अधिकारी वर्गाशी चर्चा करत यावर सकारात्मक तोडगा काढत त्वरित सर्व मशिनरी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर अवघ्या 1 ते 1.5 तासात संबंधित अधिकाऱ्यांनी जिथे जिथे अडथळे निर्माण झाले आहेत ते दूर करत आज रोजी धरणाचे पूरपाणी हे कौतिकपाडे गावापर्यंत यशस्वीरित्या पोहोचले आहे. धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी ज्या गतीनं कार्य तत्परता दाखवली, तसेच ह्या परिसरातील शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करत पूरपाणी कौतिकपाडे गावापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत केली म्हणून ह्या परिसरात कौतुकाचा विषय झाला आहे. या परिसरातील सर्व नागरिकांनी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, डॉक्टर दिनेश बच्छाव, डॉक्टर गौरव बच्छाव, डॉक्टर विलास बच्छाव, पका अण्णा देवरे, प्रेमसिंग राणा, संजय वाघ, किशोर कदम, चेतन वणीस, तताणीचे सरपंच गजानन ठाकरे, जयकुमार मगर तसेच ज्या संबंधित अधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन पूरपाणी कौतिकपाडे गावापर्यंत पोहोचविण्यासाठी मदत केली त्या सर्वांचे परिसरातील नागरिकांनी आभार मानले आहेत. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.